सोमवारी श्रीराम जन्मभूमी अयोध्या नगरीत भव्य मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. यावेळी देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापुरात देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी पेठेतील फिरंगाई मंदिर परिसरामध्ये भव्य असा कार्यक्रम संपन्न झाला. एकीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते अयोध्यामध्ये विधी पार पडले. याचवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह नेत्यांनी गोदावरी नदीकाठी आरती केली. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. फिरंगाई मंदिरात भव्य श्रीरामांची प्रतिमा विराजमान करण्यात आली होती. त्याचबरोबर अयोध्या मंदिराची प्रतिकृती देखील या ठिकाणी ठेवण्यात आली होती. आकर्षक अशा सजावटीने हा परिसर उजळून निघाला होता. रविकिरण इंगवले यांची कन्या ईश्वरी इंगवले हिने केलेली श्रीरामांची वेशभूषा ही सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. यावेळी बोलताना रविकिरण इंगवले यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची ही स्वप्नपूर्ती झाली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे राजकीय फायदा न घेता नेहमी हाताला काम आणि हृदयात राम अशी भूमिका घेत असतात, अशी प्रतिक्रिया व्यक्त करत विरोधकांवर जोरदार टीकास्त्र सोडलं आहे.
हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरेंचं आज स्वप्नपूर्ती झाली. सन्मान्य पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांची आत्ता गोदावरी नदीच्या काठी आरती होत आहे आणि त्याचंच औचित्य साधून कोल्हापूर शहरामध्ये देखील आम्ही आज अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना अयोध्येत झाल्यानंतर त्याचा एक आनंदोत्सव किंवा हिंदू धर्मियांसाठी एक चांगली सुस्वागतमची योजना असं समजूया आपण. सत्ययुग सुरू झालेलं आहे, पण सत्ययुगामध्ये कलियुगातील जी कोण माणसं असतील तो त्याचा फायदा घेत आहेत, पण राजकीय फायदा सन्मान्य पक्षप्रमुख हे घेत नसून मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांच्यासारखं कसं वागावं, कसं चांगलं सुराज्य निर्माण करावं याकडे त्यांचं लक्ष असतं. मुँह में राम बगल में छुरी अशा पद्धतीनं सन्मान्य पक्षप्रमुखांचं राजकारण कधीच नव्हतं आणि कधीही नसणार. हाताला काम आणि हृदयात राम हीच त्यांची संकल्पना घेऊन आम्ही आज कोल्हापूर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं धार्मिक कार्यक्रम साजरे करून दाखवले.